एमडी हा अंमली पदार्थ तयार करणारी अजून एक फॅक्टरी उद्ध्वस्त, ठाणे गुन्हे शाखेची कारवाई. जानेवारीमध्ये गुन्हे शाखेने एमडी पावडर तयार करणारी एक फॅक्टरी उद्ध्वस्त केली होती. त्यावेळी सात आरोपींना अटक करण्यात आले होते. काही फरार देखील झाले होते. त्या अनुषंगाने तपास करत असताना आरोपी विजय पाल आणि बिंदू यांचा शोध घेत असताना या आरोपींनी उत्तर प्रदेश येथे एमडी पावडर तयार करणारा कारखाना सुरू केल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली पोळ व त्यांच्या पथकाने जौनपूर व आजमगड, उत्तर प्रदेश येथे जाऊन बनारस, उत्तर प्रदेश एस टी एफचे अप्पर पोलीस निरीक्षक विनोद सिंग, पोलीस निरीक्षक अनिलकुमार सिंग व त्यांच्या सहकार्याच्या मदतीने आरोपी संदीप तिवारी वाराणसी, ललित उर्फ सोनू राकेश चंद्र पाठक वाराणसी, अनिल शिव आसरे जयस्वाल नालासोपारा, निलेश श्रीधर पांडे उत्तर प्रदेश, विजय रामप्रसाद पाल वाराणसी, बिंदू उर्फ जिलाजी जोखाई पटेल वाराणसी यांना अटक करण्यात आली आहे. तसेच आझमगड येथील कारखान्यातून पंचवीस ग्रॅम एमडी पावडर तसेच केमिकल मिक्स करून वीस किलोपर्यंत एमडी हा अंमली पदार्थ तयार होत असलेले मिश्रण, आरोपी वापरत असलेली क्रेटा कार, इतर साहित्य असे वीस करोड अठरा लाख एकोणपन्नास हजार सातशे सोळा रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
अ, या ठिकाणी अ, ठाणा पोलीस आयुक्तालयामध्ये या अगोदर कासारवडवली पोलीस स्टेशनमध्ये एकशे शहाऐंशी ऑब्लिक चोवीस गुन्हा दाखल होता जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये. त्याच्यामध्येही जवळजवळ सत्तावीस करोडचं आपण एम डी पकडलं होतं आणि त्याच्या अनुषंगानं काही तपास चालू होता. त्याच्यामध्ये टेक्निकल ॲनालिसिस करून अ, याच्यामध्ये A P I Pol madam आणि पी आय दिलीप पाटील यांनी त्याच्यामध्ये माहिती घेऊन एस टी एफ उत्तर प्रदेशच्या सहाय्य सहाय्याने आणखीन काही त्याच्यामध्ये फॅक्टरी अजूनही चालू असल्याची माहिती मिळाली आणि काही आरोपी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्याची माहिती मिळाली. त्याच्या अनुषंगानं आपण A P I Pol madam त्या ठिकाणी दोन आठवडे थांबून त्यांच्याबरोबर कॉन्स्टेबल यादव होते आणि या दोघांनी मिळून त्या ठिकाणी रेकी केली आणि त्या ठिकाणी माहिती एस टी एफच्या बरोबर घेऊन त्या ठिकाणी दोन फॅक्टरी लोकेट झाल्या आणि त्यानंतर आपल्या टीम इकडून रवाना करण्यात आल्या. या याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनी याच्यामध्ये पूर्ण लक्ष देऊन होते. ॲडिशनल सी पी पंजाबराव उगले सुद्धा उगले सर सुद्धा याच्यामध्ये गायडन्स करत होते आणि याच्यामध्ये A C P detection one Nilesh Sonawane Saheb, Dilip Patil Saheb, A P I Pol madam आणि त्यांची पूर्ण टीम आणि याच्यामध्ये विशेष करून आपल्याला नाव घेता येईल एस टी एफ उत्तर प्रदेशचे पोलीस अधीक्षक विनोद विनोद सिंग साहेब, पोलीस निरीक्षक अनिल कुमार सिंग, पोलीस निरीक्षक अरविंद यादव, पोलीस निरीक्षक अमित श्रीवास्तव. सगळ्यांनी प्लॅन करून आपण त्या ठिकाणी रेड केली. त्या रेडमध्ये आपल्याला दोन फॅक्टरी त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात यशस्वी झालो आपण. यामध्ये त्या ठिकाणी जो काही केमिकल तयार होतं जे जेणेकरून एम डी तयार होईल असं केमिकल आपल्याला त्या ठिकाणी जे मिक्सचर होतं ते मिळालेलं आहे, ज्याचं ज्या मिक्सचरला हीट करून within six hours or seven hours त्याचं एम डी तयार होतं, असं मिक्सचर आपण त्या ठिकाणी हस्तगीत झालं. याची जवळजवळ किंमत वीस करोड अठरा लाख एकोणपन्नास हजार याची किंमत आहे. आणि याच्यामध्ये आरोपी आपल्याला जवळजवळ सहा आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. हे आरोपी आपलं मागचं ज्यावेळेस आपण जानेवारीमध्ये जे फॅक्टरी पकडली त्याचं सुद्धा माहिती म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्या बिहाइंड सुद्धा हे आरोपी होते आणि ह्या ज्या फॅक्टरी रन होत्या होत होत्या याच्या पाठीमागं सुद्धा हे आरोपी होते. याच्यामध्ये मुख्यत्वे करून संदीप इंद्रजित तिवारी राहणार वाराणसी हा मेन आरोपी आहे, जो की ह्या फॅक्टरीमध्ये कशा पद्धतीनं केमिकलचं मिक्सचर होईल, कशा पद्धतीने ही प्रोसिजर असते त्याचं सगळं मार्गदर्शन हा संदीप तिवारी करत होता.